Hi, good morning, welcome back to channel Trupti Sonar. कसे आहात सगळे? सो सकाळ सकाळ माझं चाललंय लाल माठ. लाल माठ आणलेली आपण. सोमवारचा दिवस आहे हा आणि मी लाल माठाची भाजी, चपाती, नाश्त्यासाठी जेवणासाठी एकच आहे आमचा. सो मी बनवते, महिमा तयार होते कॉलेजला जायला. सो फटाफट माझी चपाती आणि भाजी ते रेडी झाली. मी चपाती भाजी खाऊन घेतली. चहा ठेवला एका साईडला मी, आणि कारण की मला गोळ्या खायच्यात म्हणून. आणि त्याच्यानंतर बघा मी आता काय शूट करणार आहे.
So hi guys, good morning सगळ्यांना. पहिल्या श्रावणाच्या हार्दिक शुभेच्छा. सो आज आपण बनवत आहोत बनवत आहोत काय, मेकअप करते मी. मला रील बनवायची आहे. मी काही बोलते कॅमेरा ऑन झाल्यानंतर मला कळत नाही आहे, या फिर माझी प्रॅक्टिस संपली आहे, कारण की मी अकरा दिवस काहीच ब्लॉगिंग केलेली नाही आहे. आणि माझं औषध आहे, माझ्या हाताला प्रॉब्लेम झालेला, सो आता नो ठीक झालं आहे, पण मला कंटिन्यू आहे ना बेल्ट बांधायला सांगितलं आहे, तो मी बेल्ट बांधत नाही आहे, म्हणजे आज बांधला नाही आहे, विसरली. सो कसे आहात सगळे, बरे आहात ना? सो आज आपण बघूया, आज मी मेकअप करणार आहे. सो मेकअप केल्यानंतर तुम्हाला मी मेकअप लुक दाखवते कसा असणार आहे. ते नाही काय रील चालू आहे, अखियों से पानी छम छम ट्रान्झॅक्शन ते. सो माई आमची काहीच वस्तू जागेवर ठेवत नाही. माझी महिमा, माझी मुलगी काहीच वस्तू जागेवर ठेवत नाही. ती ब्लॉग बघत असेल तर तिला माहिती पडत असेल. यार मी एवढं ऑक्साईडचे शोधले, मी एवढं सुंदर सुंदर ऑक्साईडचे दागिने आणलेले, तिने कुठे ठेवले मला माहिती नाही. आता हे मला भेटलंय फडतूस. आणि ऑप्शन हां हे आहे माझ्याकडे. सो मी एक हे घालणार किंवा हे कानातलं आहे हे असं लावेन. सो हे मला एकदम लसूणवाल्यांसारखं वाटतंय. सो हे कानातले मी वापरणार आहे, हे हे घालणार आहे, कारण की ती रीलच तशी आहे, तर थोडी छम छम पाहिजे असेल ना आपल्याला. सो बघूया की. आणि हे कानातले, हे हातातले घड्याळ, घड्याळ बोलते काय मला ह्या बांगड्यात घड्याळ. सो बघूया कसा होतोय माझ्याकडून मेकअप, होतोय की नाही, कारण की तो ब्लॅक मेकअप आहे, ब्लॅक I शॅडोवाला. ठीक आहे, सो भेटूया आपण थोड्या वेळाने. बाय. महिमा गेले कॉलेजला, महिमाचा आज पहिला दिवस आहे कॉलेजचा. अँड बाकी ॲज युजल जसं आहे तसं. सकाळी तुम्ही बघितले असेल लाल माटाची भाजी बनवली आणि चपाती बनवली आहे. सो आजचा मेनू सकाळ दुपारचं तर झालेला आहे. आता मी गोळी खाते आणि संध्याकाळी बघूया काय बनवायचं आहे. काल बनवलेली मी पकोडा कढी, कढी पकोडा, हां कढ कढी पकोडा एक नंबर झालेली, छान झालेली. सो माझा आज प्लॅन होता दही वडे बनवायचा, पण दही वड्यासाठी उडदाची डाळ भिजवायला लागते, त्याच्यानंतर ते वाटायला लागते, त्याच्यानंतर ते वडे काढायला लागतात. सो त्यामुळे मी हे स्किप केलं आहे. ओके, सो मी जास्त घेत नाही, हे स्पेस मला मिळत नाही जास्त. हे आयफोन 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 घेऊन मी पचतावली आहे असं नाही, ठीक आहे यार, पण ह्याच्यात स्पेस खूप लागते. सो घेतला, एक इच्छा होती तर घेतला, सो नो प्रॉब्लेम. सो चला आपण भेटूया माझा पूर्ण मेकअप झाल्यानंतर. सो मी काय आता ट्युटोरियल दाखवत बसत नाही, कारण खरंच माझ्याकडे स्पेस नाही आहे. सो आपण ते म्हणतात ना, तुम्ही बघा कसं आहे, मला नक्की सांगा आणि कमेंट्स करा. बाय. मला ना इकडे बघायची सवय करायला पाहिजे. मी ना त्या बटनाकडे बघते, म्हणजे मला बाय करते तर मी बाय असं बघून करते, मला असं करायला पाहिजे, बाय.
सो इकडे मी आता वेट वाईपने माझा फेस क्लीन करून घेतला. त्याच्यानंतर मी मॉइश्चरायझर लावलं. त्याच्यानंतर मी कन्सिलिंग केलं मार्सने, मार्सचं आहे, आपण नवीन घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी कन्सील करते थोडे आपला आय मेकअप हायलाईट्स व्हायसाठी मी लाईट कलर वापरला आहे माझ्या स्किन टोनपेक्षा. आणि मग त्याला व्यवस्थित पावडरनी हे केलं आहे आणि पावडरनी म्हणजे ड्राय करून घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर मी हे काजळ लावलं आहे. आपल्याला करायचं होतं ब्लॅक स्मोकी आईज. सॉरी तुम्हाला ट्रेनचा आवाज येत असेल. ब्लॅक स्मोकी आईज आपल्याला करायचे आहेत.
हे असे दिसत आहेत.
त्यानंतर मी करत आहे फाउंडेशन अप्लाय. फाउंडेशन अप्लाय करताना मी हा वापरला आहे फॉरेवर फिफ्टी टूचा अल्ट्रावाला वापरला आहे. तो बघा काय फिनिशिंग आहे आणि तुम्हाला कळत असेल फरक. बघा माझा हाफ फेस आणि फाउंडेशन लावलेला फेस, सो असा फरक आहे. तो मी पूर्ण लावला. त्याच्यानंतर मी त्या फॉरेवर फिफ्टी टूचाच मी कन्सिलर घेऊन मी हायलाईट करून घेतलं थोडं. आणि हायलाईट झाल्यानंतर मग मी ब्लश घेतलं आहे करायला आणि चांगलं व्यवस्थित हायलाईट मी हे सगळं ब्लेंड करून घेतलं. त्याच्यानंतर आपण ब्लश घेतला आहे आणि मी ब्राऊन कलरचा मी ब्लश अप्लाय करते माझ्या चिकला. आणि ब्लश करून झाल्यानंतर मी घेतलेली आहे पावडर. पावडर पावडरची शेड आहे, पहिली गोष्ट क्रायलॉन कंपनी आहे, बनाना शेड आहे ही, वॉर्म टोन, कारण की माझी स्किन थोडीफार डस्की आहे, मीडियम आहे, त्यामुळे मला हेच माझ्या चेहऱ्याला सूट होणार आहे. तर एकदम बेस्ट आहे क्रायलॉनची पावडर. जर कोणाला इन्व्हेस्ट करायची असेल तर करू शकता. सो त्याच्यानंतर मी ट्राय केला आहे लॅश अप्लाय. मी पहिलं बघितली साईज कशी आहे, सो परफेक्ट वाटली. त्याच्यानंतर मी लॅश अप्लाय केला आणि मी लॅश अप्लाय लवकर करत नाही. मी ह्या व्हिडिओमध्ये केलं, तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघितले असेल, मी लॅश नाही लावलेले आहेत. आणि मग मी लॅश लावले. त्याच्यानंतर सी माय लुक कसा वाटतोय. म्हणजे मी बघत होती मला लॅश कसे वाटतात. आणि त्याच्यानंतर मी घेतलेला आहे थोडंफार लोअर लॅश आपण बोलतो तिथे थोडंसं मी काजळ नाही लावत आणि मी नाही लावत काजळ, कारण की माझ्या डोळ्याला भरपूर सारे क्रीज आहेत म्हणून म्हणून मी थो थोडासा कलर घेतला ह्यावेळेला, म्हणजे ट्राय करते. त्याच्यानंतर मी हायलाईट्स केलेला आहे चेहऱ्याला, आपले हायलाईट्स लावले बघा. आणि त्याच्यानंतर मग मी आयब्रो केलेत सेट. आयब्रो फार महत्त्वाचे आहेत. आयब्रो डिफाईंड केलेत मी. आयब्रो करून झाल्यानंतर मी असं असं माझा हा लुक आहे आय मेकअप मला खूप आवडला. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. त्याच्यानंतर आपण लिपस्टिककडे गेलो. लिपस्टिककडे आजकाल नवीन फॅड आला आहे, म्हणजे बाहेरून डार्क आणि मध्ये लाईट कलर, तो तो लावायचा प्रयत्न केला आहे आणि तो बऱ्यापैकी माझ्याने झालेला आहे. कारण की मी हे दोन तीनदा हा लुक केलेला आहे लिपचा, लिपस्टिकचा, त्यामुळे मला तो आवडला. आणि हा जो शेड मी बनवला ना, हा मी पहिल्यांदा बनवला आहे, तो सेकंड टाईम पण मी हा ट्राय करणार. मला बेसिकली मला आवडला, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर मी मला स्वतःला बघत होती आणि मला आवडला.
कसं वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे मी मी माझ्या स्वतःवर खूप प्रेम करते गाईज.
तर सगळं घातल्यानंतर अजून खूप छान वाटेल.
सो मला आवडला. आणि मग नंतर मी आता हे विचार केला, सगळं काही रेडी झाल्यानंतर तुम्हाला मी माझा लुक दाखवते, कशी मी दिसते आणि लिपस्टिक कशी वाटते नक्की मला सांगा.
लिपस्टिक मला आवडला, म्हणजे लिपस्टिक थोडंसं खालून
मी ते लिपग्लॉस लावायला विसरली, पण मी आता ही लिप लायनर वगैरे जरा व्यवस्थित सेट करते, फिनिशिंग देते लिपस्टिकला आणि फायनल लुक तुमच्यासमोर येते. आता मी बघा कशी दिसते मला नक्की सांगा. शेवटी ऑर्नामेंट्स घातल्यानंतर आपल्याला आपल्याला आपलं लुक मस्तपैकी दिसून येतो. आणि हा मी आता सेटिंग स्प्रे वापरते. सेटिंग स्प्रे वापरल्यानंतर मी एक शिमरी मिस्ट वापरलं. ते थोडं थोडंसं म्हणजे मी शेक नाही केलं, माझं चुकलं जरा इकडे की मी ते शेक नाही केलं तर ते ना जाऊन माझ्या चेहऱ्याला जाऊन ना एक जाऊन बसलं. म्हणजे आता हे असं कॅमेऱ्यामध्ये क-, दिसून येत नाही आहे, पण एकदम बघा मी हे सेट त्याच्याने हे मी मर्ज करत होती ते, कारण की मी शेक नाही केली. मग ह्या आधी तुम्हाला जर करायचं असेल, शिमरी मिस्ट म्हणतात त्याला, चेहऱ्याला जे लावतात बॉडीला शाईन मारायसाठी. हे बघा मी काढायचा प्रयत्न करते आणि मी घाबरत होती माझा बेस निघेल काय, पण गाईज माझा बेस हलला नाही. मला खूप आवडलं, म्हणजे माझा मेकअप बेसिकली सेट झालेला. सो असा मी मेकअप केलेला. आणि त्याच्यानंतर सगळं झाल्यानंतर मी हे बघा हे परत माझं इकडे तेच चालू आहे, आणि मला ते, अ, कुठेतरी खटत होतं, पण नाही ते व्यवस्थित सेट झालं. त्याच्यानंतर मी पटकन हे असं घासल्यानंतर मला स्वतःला रिअलाईज झालं की हा ड्रॅगफ्रूट मे ड्रॅगफ्रूट मेकअप झाला. हे बघा. <laughs> सो नाईस, तुमच्या करण्यावरती आहे, तुमची स्किन प्रिपेरिंग किती चांगली करतात त्याच्यावरती तुमचा मेकअप टिकतो. आणि मी हे शेक नव्हतं केलेलं बॉटल, म्हणून ही चुकी झालेली आहे माझ्याकडनं. सो गाईज जर तुम्हाला स्प्रे मारायचा असेल तर शेक करणं फार गरजेचं आहे. तुम्ही बॉटलला शेक करा आणि स्प्रे करा. सो असा आहे हा लुक. कसा वाटतो तुम्हाला मला नक्की सांगा.
प्लीज यार पाठीमागे इग्नोर करा.
सो कॅमेरामध्ये खूप मस्त वाटते, छान वाटतं.
हा आहे माझा फायनल लुक. मी रील्स बनवले आहेत. जे कोणी मला फॉलो करत असतील तर तृप्ती सोनार म्हणून माझी इन्स्टा I D आहे, त्याच्यामध्ये मी रील्स टाकले आहेत. जसं तुम्हाला मी सांगितलं की मला जे करायचं होतं की आजकाल खूप चाललं होतं, त्या रील्स खूप ती चालली होती किंवा हे जर आपल्यामध्ये माझं असं झालं की आपण मेकअप करतोय, आपल्यामध्ये ती कला आहे, तर का नाही आपण ते करावं, म्हणून मी केलं आणि मला खूप आवडलं. मी कधी माझ्यावर असा आय मेकअप केलेला नाही आहे स्मोकी, आणि एक वेगळा अनुभव मला आला आहे. नेक्स्ट टाईम मला जर कुठे जायचं असेल तर नक्कीच मी हा आय मेकअप करू शकते. सो कानातले हे गेल्या वर्षीचे आहेत नवरात्रीचे, म्हणजे सगळेच ऑर्नामेंट्स माझे झालेत, वर्ष होऊन गेलेले आहेत. सो कसा वाटला लुक मला नक्की सांगा. सो माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. या सबस्क्राईब करा यार भावानो बहिणीनो. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट्स करा, मला सांगा, मला सजेस्ट करा की मला काय करायला पाहिजे, माझे व्हिडिओ कसे यायला पाहिजेत आणि नक्की नक्की म्हणजे नक्की मला सांगा. सो बाय. आत्तापर्यंत माझा इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.